तुला जेवण कोण भरवते? जेवण कोण भरवते?
आबा कोण भरवते?
आबा भरवतात. आंघोळ कोण करून देते तुझी?
आबा करून देते.
अच्छा. आणि तुला फिरायला कोण घेऊन जाते?
आबा घेऊन जाते.
आबा घेऊन जातात. तुला शॉपिंग करायला कोण घेऊन जाते?
आबा घेऊन जाते.
आबा घेऊन जातात. आणि तुला गार्डनमध्ये कोण घेऊन जातं?
आबा घेऊन जाते.
आणि तुला चॉकलेट कोण घेऊन देतं?
थांबुडुगा.
हं?
थांबुडुगा.
Chocolate, ice cream.
Sanju काका घेऊन जातात.
हं?
चॉकलेट.
चॉकलेट, आईस्क्रीम हे कोण घेऊन देते तुला?
आबा घेऊन देते.
आबा घेऊन देतात. सगळं आबा घेऊन करतात. आणि मम्मा काय करते? मी काय करते? मम्मी काय करते?
भांडी घासते.
भांडी घासते. मम्मा काय करते?
थांबुडुगा दादू.
मम्मा काय करते? मम्मा कोणतं काम करते?
थांबुडुगा लालाऊत.
म्हणजे ते काय आहे? अच्छा, मी काय काम करते?
थांबुडुगा लालाऊत.
सांग ना, सांग ना माहिरा, मी कोणतं काम करते का घरी? मी कोणतं काम करते?
घरी कोण कोण काम?
मी काय करते? मी कोणतं काम करते घरी? हा, मी कोणतं काम करते घरी माहिरा?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे छोटीशी चिमुकली आहे आणि तिला तिची मम्मी विचारते की मम्मा, तुला सगळं खाऊ वगैरे कोण देतं, आंघोळ कोण घालतं, तुला बाहेर फिरायला कोण घेऊन जातं म्हणल्याच्या नंतर तिचं फक्त एकच उत्तर होतं की सगळं ती आबा करतात. कारण ती आबांना खूप जीव लावत असते, तर त्यामुळे ते आजोबांचंच नाव घेत असते बरं का. आईनं कितीही जरी केलं तर बाळाला फक्त आजोबा किंवा त्याचे वडीलच आवडतात, पप्पा. आईचं काहीच नसतं. आई कितीही करायची तरी बाळाच्या तोंडात येत नाही की माझी मम्मा करते. एकतरी पप्पाचं तर नाव सांगणार, नाही तर आजोबांचं नाव सांगणार, पण आईचं आणि आजीचं कधीच नाव निघत नाही आहे. तर सगळ्यांचं असंच असतं बरं का. तर छोटीशी चिमुकली आहे, गोड गोड उत्तर देत आहे मम्मीच्या प्रश्नांचं, पण ती खरं बोलत आहे. तिची मम्मीला म्हणत आहे, मम्मी काय करते म्हणल्याच्या नंतर मम्मी भांडे घासत आहे म्हणत आहे. तर आता काय बोलावं सांगा, असं बोलत आहे तर लहान मुलं. तर पण असं लहान मुलांची व्हिडिओ बघितलं तर खूप छान वाटतं. तुम्हाला हा व्हिडिओ बघून छान वाटलं का नाही नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.